मित्रांनो, सर्वांना जय शिवराय. बघा, एक अतिशय महत्त्वाच्या विषयावर आज फेसबुक लाईव्ह केलेलं आहे. आमच्या जनसंघर्ष संघटनेतील सर्व जे पदाधिकारी आहेत, सहकारी आहेत, त्या सर्वांसोबत चर्चा केल्यानंतर खरं तर आजचं लाईव्ह करतोय. सर्वांनाच माहिती आहे, संपूर्ण महाराष्ट्रामध्ये खरं तर ज्या विषयाची अगदी हळहळ व्यक्त झाली, जी घटना akole तालुक्यात दोन दिवसांपूर्वी घडली. सहा जण जे प्रवरेच्या नदीपात्रामध्ये सुगाव या ठिकाणी अतिशय दुःखद अशा पद्धतीने ते त्यांचा त्या ठिकाणी पाण्यामध्ये बुडून मृत्यू झाला. त्यामध्ये दोन तरुणांचा बावीस तारखेला त्यामध्ये बुडून मृत्यू झाला आणि त्यानंतर तेवीस तारखेला तीन एस डी आर एफचे जवान आणि त्यानंतर एक आपल्या तालुक्यातील गणेश देशमुख हे त्यांच्यामध्ये होते, त्यांचाही त्या ठिकाणी दुःखद असं निधन झालं. खरं तर हा जो सगळा घटनाक्रम घडला, वाऱ्यासारखी संपूर्ण महाराष्ट्रात ही बातमी पोहोचली. सगळे अधिकारी मोठ्या प्रमाणावर त्या ठिकाणी आले, मग पोलीस दलातील असतील, महसूल विभागात विभागातील असतील किंवा इतर सगळ्याच विभागातील, आणि त्या ठिकाणी आपल्या नगरचे पालकमंत्री, राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटीलही त्या ठिकाणी आलेत. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात हेही त्या ठिकाणी आले. तालुक्याचे आमदार किरण लहामटे, माजी आमदार वैभवराव पिचड, त्यानंतर खासदार लोखंडे साहेब, त्यानंतर माजी खासदार भाऊसाहेब वाकचौरे साहेब, उत्कर्षाताई आणि तालुक्यातील सगळ्याच राजकीय, सामाजिक सर्वच क्षेत्रातील सगळेच मान्यवर त्या ठिकाणी आले आणि एकच चर्चा सगळीकडे सुरू झाली. तालुक्यातील प्रत्येक नागरिक हळहळ करत होता, सगळे त्या ठिकाणी गेले. खरं तर तेवीस तारखेलाच विचार होता की त्या दिवशी लाईव्ह करावं, परंतु एक विषय अतिशय दुःखद होता, सगळ्या सगळेच जण भावनिक झाले होते आणि म्हणून म्हटलं की कुठेतरी आज बोलण्यात विषय नाही, आपण नंतर या विषयावर लाईव्ह करूया आणि बोलूया, म्हणून आज खरं तर लाईव्ह केलेलं आहे. मित्रांनो, घटना अतिशय दुर्दैवी आहे, दुःखद आहे, सगळ्यांना माहिती आहे. आपल्यालाही घटनेला कुठलं वेगळं वळण द्यायचं नाही, आपणही अतिशय त्या विषयावर भावनिक आहोत, त्या परिवाराविषयी आपल्या सगळ्यांच्या सद्भावना आहेत. परंतु जी घटना घडली, घटना घडत असताना त्यामध्ये कोण दोषी कोण दोषी नाही किंवा जे दोषी आहेत त्यांच्यावर कारवाई काय, हा विषय चर्चेत येणं अतिशय महत्त्वाचं आहे. आम्ही आमच्या जनसंघर्ष संघटनेच्या माध्यमातून काही भूमिका समोर ठेवणार आहोत. त्या विषयावर परवा दिवशी तालुक्याच्या तहसीलदार महोदयांनाही निवेदन आम्ही देणार आहोत.
हे जे तीन जवान गेले त्यामध्ये खरं तर आकडा मोठा झाला असता. घटना जी घडली आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की दोन तरुण जे बावीस तारखेला त्या ठिकाणी पोहण्यासाठी गेले, मुरघासवर काम करत होते गणेश देशमुख यांच्याकडे. ते गेल्यानंतर त्यांना त्या पाण्याचा जो वेग होता, फ्लो होता, त्यामध्ये त्यांना समजलं नाही. तिथं जो भोवरा तयार झाला होता त्यामध्ये त्यांचा बुडून खरं तर दुर्दैवी असा मृत्यू झाला. त्यानंतर एक जणाचा मृतदेह भेटला आणि दुसऱ्याचा मृतदेह भेटत नाही म्हणून संपर्क झाला आणि धुळ्यावरनं एस डी आर एफचे जवान त्या ठिकाणी आलेत. आता खरं तर त्यांच्या कार्याच्या बाबतही सखोल मला तरी व्यक्तिगत माहिती नाही, परंतु ज्या पद्धतीने माहिती घेतली त्यानुसार एस डी आर एफचं जे आपत्ती व्यवस्थापनाचं जे डिपार्टमेंट आहे, खरं तर त्यांना महत्त्वाची जबाबदारी असते ती म्हणजे जिवंत लोक जे ते अडकलेत एखाद्या आपत्तीमध्ये त्यांना वाचवणं, त्यांना काढलं ही त्यांची जबाबदारी असते. जी व्यक्ती मृत झाली त्यांना शोध कार्य जे करणं आहे त्यामध्ये त्यांचं प्रमुख काम येत नाही, असंही मी माहिती जवळपास काढलेली आहे. धुळ्यावरनं तेवीस तारखेला सकाळी ते सर्वजण एक मोठी व्हॅन त्यांची आली, दोन बोटी त्यांनी काढल्या, शोधकार्य सुरू झालं. जे गणेश देशमुख होते ते त्यांच्या मदतीसाठी खरं तर त्या बोटीमध्ये बसले, तेही चांगले पट्टीचे पोहणारे होते, सगळेच जण पट्टीचे पोहणारे होते. त्यामध्ये काल ज्यांना मी भांडकुळे हॉस्पिटलमध्ये जाऊन भेटलो, तीन जण जे ऍडमिट आहेत त्या जवानांकडनं मी काही गोष्टी समजून घेतल्या, त्यांनी सांगितल्या, त्यांना अनेक गोष्टी विचारल्या, त्याचा उलगडाही काल झाला. त्यानुसार तिचं मशीन जे बंद झालं त्यानंतर ती बोट पलटी झाली, पाण्याचा फ्लो आला, ती व्हायबल झाली आणि त्यानंतर त्यांचं खरं तर त्यामध्ये त्या भोवऱ्यामधनं त्यांना बाहेर पडता आलं नाही. त्यामुळे तीन जणांचा चौघा जणांचा जागेवर तिथे खरं तर त्या पाण्यामध्ये दुर्दैवी मृत्यू झाला आणि तीन जण त्यातनं बाहेर पडण्यात यशस्वी झाले. ते तीन जणांचं म्हणणं खरं तर असं होतं, त्यामध्ये जर ते म्हणे आम्हाला का तिथे बोलवलं गेलं, खरं तर पाणी जर बंद करण्यात आलं असतं. मित्रांनो बघा, सगळ्यात महत्त्वाचा विषय असा आहे की हे कुठल्या महापुराचं किंवा पावसाचं पुराचं पाणी नाही, हे प्रवरे नदीमध्ये प्रवरेमध्ये निळवंडे धरणातनं सोडलेलं रोटेशनचं पाणी. जे रोटेशनचं चाक फिरवलं तर ते बंद होत आहे. आता हे सांगण्यासाठी म्हणजे मला काही नव्याने सांगण्याची गरज नाही, रोटेशनचं पाणी आहे ते बंद करून अगदी तालुक्यातलाही एखादा चांगला पोहणारा माणूस त्या ठिकाणावरनं तो जो एक मृतदेह बाकी होता तो काढू शकत होता, हे शक्य होतं. म्हणून त्यांनाही खरा प्रश्न पडला होता की पाणी एक पाच दहा तासासाठी बंद करून यांनी हा विषय का राबवला नाही, हा महत्वाचा प्रश्न त्यांच्या पुढे होता. तरी ते आले, त्यांना जो आदेश होता तो पाळण्याचं त्यांनी काम केलं, ते पाण्यामध्ये गेले, गणेश देशमुखही त्यांच्याबरोबर गेले. ते गेल्यानंतर ते खालनं त्या बोटीला धडका मारत होते. ज्यावेळी बोट पलटी झाली त्यांना बाहेर निघता येत नव्हतं, तीन जणांबरोबर ते तीन चार जणांबरोबर ही परिस्थिती घडली. शेवटी दोन जणांनी अपेक्षा सोडून दिली जे आज जिवंत आहेत त्यांच्यामध्ये, आणि ते तळामध्ये गेले. एक जण धडका देत होता, परंतु त्यांनी एक वेगळ्या पद्धतीने सुळकी मारण्याचा प्रयत्न केला आणि तो तो भोवरा तोडण्यात यशस्वी झाला, बाहेर आला.
तो गुदमरत होता, त्याच्या लंग्समध्ये पोटामध्ये पाणी गेलं होतं, नाकातोंडात पाणी गेलं होतं आणि दोन जणांनी ज्यांनी अपक्ष सोडल्या होत्या तेही तळाला गेले. त्यांच्या पुढे त्यांचा मृत्यू दिसत होता. त्यांनी स्वतः सांगितलं, त्यांच्या घरी आठवत होतं की आता आमच्या मुलाचं, आमच्या आईवडिलांचं, आमच्या बायकोचं काय होणार, ही आमची शेवटची घडी, आता आमचे मृतदेह घरी घेऊन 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 जातील, आमचा अंत्यविधी होईल, हे त्यांच्या डोक्यामध्ये खरं तर त्या पाण्यामध्ये खाली असताना चालू होतं. परंतु त्यांना काहीतरी मिरॅकल झाला की ते काहीतरी पाण्याचा मोठा फ्लो खालून आला आणि ते थोडेसे बाहेर फेकले गेले त्या भोवऱ्याच्या आणि त्यातनं पोहत ते वरती निघाले. परंतु बाकी चार जण खरं तर त्या भोवऱ्यामधनं बाहेर निघू शकले नाही आणि त्यांचा दुर्दैवी असा अंत त्या ठिकाणी झाला. त्यानंतर दिवसभर सगळे अधिकारी त्या ठिकाणी होते, प्रांत होते, सगळेजण त्या ठिकाणी आले, कलेक्टर आले. स्वतः थोरात साहेबांनी फोन लावला की पाणी बंद करण्यात यावं, शोध कार्य करता येत नाही. तर स्वतः जिल्हाधिकारी म्हटले पाणी बंद होणार नाही, इतर अधिकाऱ्यांनाही अधिकार नव्हते पाणी बंद करण्याचे. शेवटी तिथे जो जनसमुदाय होता त्यांचा राग अनावर झाला आणि ज्यावेळी पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील त्या ठिकाणी आले, त्यांच्या समोर ज्यावेळी तो रोष व्यक्त झाला त्यावेळी खरं तर ते पाणी बंद झालं. त्यानंतर दुसऱ्या दिवशी जे उरलेले दोन जणांचे मृतदेह होते, गणेश देशमुख आणि तो जेडगुले जो तरुण होता जो बाकी होता, त्यांचे मृतदेह भेटले. जो जेडगुलेचा जो मृतदेह होता वो तो खाली भेटला, ज्या केटीवरला ज्या ठिकाणी भोवरा होता तिथं मृत्यू झाला, तिथं भेटला नाही, तो खाली भेटला. म्हणजे जिथं शोधकार्य होतं, जिथं ही बोट बुडाली त्या ठिकाणी न भेटता तो खाली भेटला. म्हणजे यातनं काही गोष्टी समजून घेण्यासारख्या अशा आहेत की एसडीआरएफच्या जवानांना बोलवलंही नसतं, आदेश झाला नसता आणि पाणी जर काही तासांसाठी बंद केलं असतं तरी तो मृतदेह शोधण्यात यश तालुक्यातल्याच लोकांना खरं तर आलं असतं, त्यांना बोलवण्याची गरज नव्हती. हा एक सगळ्यात महत्त्वाचा विषय. इतकं साडेतीन टीएमसी पाणी सोडल्यानंतर चारशे टीएमसी चारशे एमसीएफटी पाणी सोडायचं बाकी होतं. त्या चारशे एमसीएफटी पाणी सोडण्याचा इतका हट्ट पालकमंत्री महोदय तुम्हाला आणि प्रशासनाला होता की त्या चारशे एमसीएफटी पाणी सोडायचं बाकी आहे म्हणून तुम्ही पाणी बंद करायला तयार झाले नाही आणि तुम्ही या चार लोकांचा बळी खरं तर तुमच्या चुकीच्या धोरणामुळे, चुकीच्या कामामुळे झाला. ते जवान तिथं गेले, जीवाची बाजी लावली आणि साधे एक अँब्युलन्स त्या ठिकाणी उभी नव्हती, इतर कुठलीही यंत्रणा त्या ठिकाणी नव्हती आणि त्यामुळे त्यामधल्या काही तरुणांचा खरं तर मृत्यू झाला. कुठलीही व्यवस्था नव्हती. आणि ज्यावेळी तिथल्या जनसमुदायाने पालकमंत्र्यांना हा प्रश्न केला तर त्यावेळी त्यांचं उत्तर आलं की नक्कीच आम्ही काही गोष्टीत कमी पडलो, पण घटना घडून गेली आहे, मृत्यू झालेले आहेत, आता त्यावर काही करणं शक्य नाही, परंतु भविष्यात आम्ही याची काळजी घेऊ.
असं उत्तर देऊन पालकमंत्री महोदय तुम्ही बाजूला झाले. हे उत्तर लोकांना अपेक्षित नाही. खरं तर जे तरुण गेले आज त्यांच्या परिवाराचा साहजिक एकदा विचार करून बघा, कारण गणेश देशमुख जे आमचे बंधू गेलेत त्यांच्या पत्नी, त्या आमच्या वहिनी आज भांडकुळे हॉस्पिटलमध्ये उपचार घेत आहेत, त्या कोमात आहे असंही माझ्या कानावर आलंय. तो परिवार आज उद्ध्वस्त झाला आहे. ते जे तीन मेजर गेले त्यामध्ये प्रकाश नाना शिंदे, राहुल पावरा आणि वैभव वाघ हे जे जवान शहीद झाले, त्यांचं कर्तव्य बजावत असताना शहीद झाले. हे जे शहीद झाले त्यांच्या परिवाराची लहान लेकरांच्या, आज त्यांच्या परिवारात लहान लेकरं, त्यांच्या पत्नी, त्यांच्या आईवडील, त्यांच्यावर काय परिस्थिती असेल हा विचार करून बघा. तुम्ही शासकीय मदत देणार हे बोलतात, तुम्ही त्यातनं बाहेर निसटणार, परंतु याची खरी जबाबदारी तुम्ही घेतली पाहिजे, ही जनसंघर्ष संघटनेची मागणी आहे. याची जबाबदारी पालकमंत्री महोदयांनी घ्यावी. पाणी वाटप कमिटी जी असते, समिती असते जिल्ह्याची, त्याचे अध्यक्ष पालकमंत्री असतात. त्या समितीचे प्रमुख तुम्ही, तुमच्या सैनी तुमच्या आदेशाने पाणी सोडण्याचं काम होतं. रोटेशन सोडणं, रोटेशन थांबवणं ही जबाबदारी पालकमंत्र्यांची असते. त्यांच्या आदेशाशिवाय रोटेशन सुटत नाही. सदर आदेश करत असताना चुकीचे चुकीचे आदेश जे झाले, चुकीच्या पद्धतीने आदेश झाले म्हणून हे जवान शहीद झाले, गणेश शिंदे यांचा मृत्यू झाला. ही जबाबदारी पालकमंत्री महोदय आपण घ्यावी. अधिकाऱ्यांवर शासनाने, मुख्यमंत्री महोदयांनी कारवाई करावी आणि चौकशी समिती गठीत करण्यात यावी, ही खरं तर आमची मागणी आहे. आणि ही जबाबदारी स्वीकारून पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपण राजीनामा पालकमंत्री पदाचा द्यावा. इतकी मोठी घटना घडली आहे आणि आपण जबाबदारीपासून बाजूला जाताय म्हणून आमची मागणी आहे. त्या विषयावर आम्ही परवा निवेदन देणार आहोत. तालुक्यातील जे प्रमुख सगळे सामाजिक राजकीय क्षेत्रात वावरणारी मंडळी आहेत त्यांच्यासोबत बोलून खरं तर आमची मागणी असणार आहे की आपण राजीनामा द्यावा पदाचा, आपण जबाबदारी स्वीकारावी. आपला जो पाणी सोडण्याचा हट्ट आहे, खरं तर परवाच्या मीटिंगमध्ये पण कळालं, कालच्या मीटिंगमध्ये सकाळी, की akole तालुक्याला फक्त दोन सव्वीसशे एम सेफ्टी पाणी मिळतं, अठरा एम टी एम सी पैकी उरलेलं पाणी सगळं खाली सोडलं जातं. आणि ती सोडण्याची घाई गडबड तुमच्या मागे इतकी असते की मृत्यू होत असतानाही आपण गप्प राहतात, इतकी घाई आपल्याला झालेली असते. चुकीचे धोरणं बनवले. akole तालुक्यामधला भंडारदऱ्याचा वरचा जो परिसर आहे, आमच्या त्या बांधवांची आज अशी परिस्थिती, खाली तुम्ही पाण्यात बुडून लोक मारतात आणि वरती पाण्याविना मरण्याची वेळ आमच्या लोकांवर आली. त्यांच्या धरणुशाशी आणि कोरडघाशाशी ही परिस्थिती आज आमच्या तालुक्यात आहे. आज या दोन्ही धरणांमध्ये मिळून फक्त दीड टीएमसी पाणी बाकी, त्यातनं चारशे एमसीएफटी आपल्याला घेऊन जायचंय. उरलेलं पाणी तुम्ही म्हणताय की जुलै एंडिंग पर्यंत पुरेल, परंतु खोल दरीमध्ये गेलेलं पाणी आमच्या लोकांनी कसं आणायचं, कसं वापरायचं, कसं प्यायचं? आज आमच्याकडे भात सोडता कुठलं पीक घ्यायला जमत नाही का, तर पाण्याची उपलब्धता नाही. आमच्या अनेक पाण्याच्या ज्या योजना आहेत त्या बंद पडलेल्या आहे वरच्या पट्ट्यामध्ये, त्यावर तुम्ही काम करत नाही.
अशा पद्धतीचे चुकीचे धोरण घेऊन फक्त पाणी पळवण्याचं धोरण आपण ठेवतात आणि त्याच्यामध्ये काल तुम्ही परवा दिवशी संध्याकाळी ज्यावेळी लोकांनी घेराव केला विखे साहेबांना आणि त्यावेळी जाब विचारल्यानंतर रोष व्यक्त केल्यानंतर तुम्ही आदेश करतात आणि पाणी बंद करतात आणि पाणी बंद केल्यानंतर काही तासांमध्ये ते मृतदेह सापडतात. ही रियालिटी आहे. आपण चुकीचे धोरणं घेतले. हे जे जवान शहीद झाले, आमचे गणेश देशमुख जे गेले, त्यांचा परिवार जो उद्ध्वस्त झाला याची जबाबदारी सर्वस्वी पालकमंत्री महोदयांनी घ्यावी आणि इतर जे जे अधिकारी यात असतील, अगदी जिल्हाधिकाऱ्यांपासून तर इतर विभागाचे अधिकारी ज्यांनी ज्यांनी चुकीचे आदेश दिलेत, चुकीच्या पद्धतीने काम केलं, त्यांच्यावर समिती गठीत करून कार्यवाही व्हावी आणि पालकमंत्री महोदय राधाकृष्ण विखे पाटील साहेब आपण राजीनामा द्यावा ही मागणी आमची असणार आहे. त्या विषयावर परवा दिवशी सकाळी सर्व सहकाऱ्यांसोबत समविचारी जे जे कार्यकर्ते तालुक्यात काम करतात त्या सर्वांसोबत चर्चा करून परवा सकाळी निवेदन देऊन पुढील जे काही आंदोलन करायचं असेल, उपोषण करायचं असेल या विषयावर भूमिका घेण्याचं काम करणार आहोत. तालुक्यातील सर्वच नागरिकांना किंवा राजकीय सामाजिक क्षेत्रात सक्रिय असणाऱ्या सगळ्याच तरुणांना, ज्येष्ठांना माझी अगदी नम्रतेचे हात जोडून विनंती, या विषयामध्ये आपल्याला सगळ्यांना सक्रिय व्हावं लागेल, या विषयामध्ये एकजूट व्हावी लागेल आणि आपल्याला लढावं लागेल. कारण हे जे चार जणांचे बळी गेलेत हे प्रशासनाच्या चुकीच्या कारभाराचे बळी आहेत. हे जे चार परिवार उद्ध्वस्त केलेत याला जबाबदार ते आहेत. तिघ जण त्यांच्या नशिबाने वाचलेत. काल त्यांच्यासोबत सविस्तर चर्चा भांडकुळे हॉस्पिटलमध्ये मी स्वतः केली. म्हणून ह्या ज्या प्रमुख गोष्टी आहेत, पाणी नेण्याची, पाणी सोडण्याची घाई आणि शोध कार्यासाठी पाणी बंद न करण्याचे आदेश आणि नंतर नागरिकांनी आवाज उठवल्यानंतर पाणी बंद होतंय आणि शोधकार्य होतंय, या सगळ्याच गोष्टी ज्या घडल्या, ॲम्ब्युलन्स उपलब्ध नव्हती, इतर सपोर्ट उपलब्ध नव्हता, या सगळ्या गोष्टी ज्या घडल्यात हा एक हलगर्जीपणा आहे, ही चुकीच्या पद्धतीने केलेला कारभार आहे. याची जबाबदारी पालकमंत्र्यांनी घ्यावी, अधिकाऱ्यांवर कारवाई व्हावी आणि समिती चौकशी कमिटी चौकशी कमिटी चौकशी समिती गठीत व्हावी ह्या मागणी ही मागणी नक्कीच आम्ही अगदी ताकदीने करणार आहोत आणि ह्या विषयावर मोठा आवाज उठवण्याचं काम करणार आहोत. आपल्याला जर हा विचार पटत असेल, मान्य असेल, आपण सगळ्यांनी खरं तर सहकार्य करावं, कमेंट करावी आणि परवा सकाळी akole तहसील कार्यालयावर यावं ही सगळ्यांना अगदी नम्रतेची आणि कळकळीची विनंती करतो. जे सहा जण याच्यामध्ये मृत्युमुखी पडले त्यामध्ये तीन जवान शहीद झाले आणि इतर तीन नागरिक गेले, गणेश देशमुख गेले. या सगळ्यांच्या प्रती आपण सद्भावना या परिवाराप्रती व्यक्त करू, त्यांच्या पाठीशी उभं राहण्याचं काम करू. गणेश देशमुख यांच्या परिवाराला चांगल्या प्रमाणात मोठी ती भरपाई मिळावी ही मागणी आपण सगळ्यांनी खरं तर केली पाहिजे. या सर्वांनाच भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि त्या परिवाराच्या पाठीशी आपण सगळ्यांनी उभं राहावं अशी पण विनंती सगळ्यांना करतो आणि थांबतो. रामकृष्ण हरी.
आपली माणसं आपलं दुकान, श्री स्वामी समर्थ क्लॉथ आणि मॅचिंग सेंटर, तसेच श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान.
अकोलेकरांच्या पसंतीस उतरलेलं कापड विश्वातील लोकप्रिय नाव म्हणजे श्री स्वामी समर्थ कापड दुकान. मनमोहक वस्त्रालंकार, वाजवी किंमत आणि विनम्र सेवा. सहावार साडी, नऊवार साडी, बनारसी सिल्क, सुटिंग, शर्टिंग, मंचर टोपी, टॉवेल, शाल, नॅपकिन, फेटा, इनरवेअर आदी साहित्य एका छताखाली. लग्न बस्त्यासाठी खास अद्ययावत व्यवस्था तसेच लग्न बस्त्यावर ट्रॉली बॅग फ्री. लहान मुलांच्या असंख्य व्हरायटीजचे मनमोहक कपडे. महिलांसाठी होलसेल स्वतंत्र साडी विभाग तसेच स्वतंत्र लेडीज आणि जेंट्स विभाग. एक वेळ अवश्य भेट द्या, खरेदी करा मनमोहक वस्त्र आणि खुलवा आपलं सौंदर्य. आमचा पत्ता: शाखा नंबर एक, श्री स्वामी समर्थ क्लॉथ व मॅचिंग सेंटर, अगस्ती कॉम्प्लेक्स, पहिला मजला, बाजार तळाजवळ, akole तालुका akole. आणि शाखा नंबर दोन, श्री स्वामी समर्थ एंटरप्राइजेस होलसेल कापड दुकान, भिंगारे गोडाऊन शेजारी, दत्त मंदिर रोड, कचेरी परिसर, akole. प्रोप्रायटर बेनके बंधू. संपर्क पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी एकावन्न एकतीस तेहतीस आणि शून्य चोवीस चोवीस बावीस तेहतीस चोवीस.